एस बी आय आणि त्याच्या मागे असलेले नरेंद्र मोदी, अमित शहा यांनी निवडणुकीची सर्व यंत्रणा ही आपल्या ताब्यात ठेवायची, हे तर आतापर्यंत केलेलंच आहे, परंतु आता बँकांची यंत्रणा त्यांनी ताब्यात ठेवून त्यांना जे कॉर्पोरेट खोके आतापर्यंत मिळालेले आहेत जवळजवळ बारा हजार कोटीचे, त्याची नावं लपवण्यासाठी त्यांनी हा सगळा उपद्व्याप केला. सर्वोच्च न्यायालयाचा आदेशही पायदळी तुडवण्याचा प्रयत्न केला, परंतु त्याला सर्वोच्च न्यायालयाने चपराक लगावलेली आहे. ही अत्यंत समाधानाची बाब आहे. परंतु याचा निषेध एस बी आयच्या या वर्तनाचा निषेध करण्यासाठी म्हणून आज आम्ही इथं सगळेजण जमलेलो होतो. आणि याच्या पुढच्या काळात सुद्धा जागरूक व्हावं लागेल, कारण याच्या पुढच्या काळात निवडणूक आयोग याही पेक्षा वाईट पद्धतीनं हे वेगवेगळे आदेश पायदळी तुडवेल आणि प्रत्येक वेळा सर्वोच्च न्यायालय उपलब्ध असणार नाही. म्हणून आज या ठिकाणी India आघाडीच्या वतीने आम्ही निदर्शनं केली. हा जनतेचा दबाव कायम राहील आणि कायम राहण्यासाठी आम्ही प्रयत्नशील.
एका अर्थानं मी मगाशीच म्हणालो की हा आपला विजय मेळावा पण होता, पुढे आणखी मोठा विजय आपण हे करू. कॉम्रेड.
अध्यादेश आता आणलेला आहे. तो अध्यादेश काय सांगतो की जर महिलेला आपल्या जर माहेरचं नाव लावून घ्यायचं असेल तर तिला काय करावं लागेल, नवऱ्याची एन ओ सी घ्यायला लागेल. का रे बाबा, हे आमचं नैसर्गिक न्याय तत्व आहे, हे आम्हाला आम्ही आमच्या नवऱ्याचं नाव लावायचं की आमच्या बापाचं लावायचं, हा आमचा अधिकार आहे. म्हणजे महिलांना देखील फसवायचं काम या ठिकाणी मोदी सरकारने चालवलेलं आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी लक्षात घेऊन त्यांनी जे जे वादे केले ते वादे त्यांनी तोडलेले आहे. म्हणजे वादे न निभवण्याची गॅरंटी असं हे मोदी सरकार आहे. तर ह्या सरकारला धडा शिकवण्यासाठी आपले जे प्रतिनिधी आहेत बँक एम्प्लॉईजचे, त्यांनी आपल्याला सांगितलंच आहे की कॉर्पोरेट जे क्षेत्र आहे त्या ठिकाणी आपल्याला धरणे धरावे लागतील. पण पहिला जबाब पहिला जबाब जो आहे आपल्याला हा मोदी सरकारलाच विचारला पाहिजे गरज आहे. त्यामुळे ते एका दिवसात सुद्धा ही माहिती देऊ शकत होते आणि म्हणूनच सर्वोच्च न्यायालयाने म्हटलं की आता आम्हाला तुम्ही तुम्हाला सांगू इच्छिते की बाबा अराजकीय भूमिका आजपर्यंत घेत होते, परंतु आमच्यासारखे जे काही कार्यकर्ते आहेत, वारे सर असतील, वाडेकर सर असतील, तर आम्ही सातत्याने बाबांना हे लावून धरलं की लढाई फक्त आपल्याला सामाजिक दृष्टीने घोषणा देऊन चालणार नाही, तर आपल्याला हे सरकार खाली खेचण्यासाठी आपली माणसंही तिथे बसवायला लागतील. कारण काम करणारी जी माणसं असतात ती फक्त ज्या वेळेला कधी निर्णय घेण्याची वेळ येते त्या वेळेला ते सोयीच्या कुंपणावर जाऊन बसतात. म्हणून आता आपल्याला अराजकीय होऊन चालणार नाही, कुठल्याही संघटना असू द्या. त्यामुळे मी तुम्हाला सांगते की अंगमेहनती कष्टकरी संघटना असेल, महात्मा फुले समता प्रश्न प्रतिष्ठान असेल, आम्ही सर्व आता भूमिका घेऊन चाललेलो आहोत की हे सरकार खाली खेचल्याशिवाय शांत बसायचं नाही. लढेंगे, अरे लढेंगे हम सब.
ते पैशा देऊन सर्व काही नावं ही जाहीर होणार आहेत. मोदीजी काँग्रेसला सत्तर वर्षाचा हिशेब हिशेब मागतात, परंतु स्वतःचा दहा वर्षाचा इतिहास व हिशेब द्यायला ते कोणालाही तयार नाहीये. ज्या प्रकारचं एक पारदर्शकता ही प्रशासनामध्ये होती, ती संपूर्ण पारदर्शकता ही संपली आहे. आज टीव्हीवर जे आपण ऍड बघतोय, धडधडीत खोटे ऍड, आणि आता तर लहान मुलांना ते वापरतायत. आपण जे रेडिओवर ऍड बघतायत, सगळे ऍड हे लहान लहान मुलांच्या आवाजाने आहेत आणि लहान लहान मुलं म्हणतायत की मोदीजी माझा बाप तो शेतकरी आहे, त्याला दीड पटीने हमी भाव देत आहेत. म्हणजे किती खोटे ऍड हे रेडिओ चालू आहेत. हे सगळा खोटारडापणा आपल्याला येणाऱ्या काळामध्ये उघडा करणार आहेत. कारण जे भ्रष्टाचारी त्यांनी आता आपल्या पक्षामध्ये घेतलेले आहेत, ज्या युत्या चालू आहेत, ते हे जे मोदी सरकारचं शव आहे ते अंत्यसंस्कार करूनच ते सगळे भ्रष्टाचारी थांबणार आहेत. कारण ते मेले तर हे सगळे मरणार आहेत. सगळे भ्रष्टाचारी एका ठिकाणी जमा झालेले आहेत. त्यामुळं आपलं काम एकदम सोपं आहे. जेवढे काही बीजेपी मध्ये आहेत, जे जे काही त्यांच्या युतीमध्ये उभे राहणार आहेत, सर्वांना एकसाथ पाडायचं आहे आणि जनतेमध्ये ती मानसिकता तयार झालेली आहे. फक्त ती मानसिकता शेवटपर्यंत ती मानसिकता तयार राहील, त्यासाठी आपल्याला येणाऱ्या काळामध्ये काम करायचं आहे. थोडं बोलून थांबतो. धन्यवाद.